ढेपेवाडा प्रस्तुत माहेरघर सणांचं संस्कृतीचं या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय कालगणनेनुसार चैत्र हा वर्षातला पहिला महिना. चैत्राला मधुमास किंवा कुसुमाकर असंही म्हटलं जातं. खरं तर ऋतुराज वसंताचं आगमन आधीच झालेलं असतं, पण त्याला खऱ्या अर्थाने सौंदर्य प्राप्त होतं ते चैत्र महिन्यामध्ये. सारी सृष्टी वसंताच्या स्वागतासाठी नटलेली असते आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये शालिवाहन शकाचा प्रारंभ होतो. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा. 1 जानेवारीला नवीन वर्षाचं स्वागत आपण सगळेच मोठ्या उत्साहात करतो आणि ते स्वाभाविकही आहे, कारण जगभरामध्ये हा सोहळा साजरा होतो आणि त्याचबरोबरीने आपल्या दैनंदिन व्यवहारासाठी आपण इंग्रजी कॅलेंडरच वापरत असतो. पण अशा सुंदर वासंतिक वातावरणामध्ये नवीन वर्षाचा प्रारंभ होणं यामध्ये सुद्धा किती समर्पकता, सुयोग्यता आहे नाही? आणि म्हणूनच 1 जानेवारी इतक्याच उत्साहाने गुढीपाडव्याचं सुद्धा स्वागत व्हायला हवं. आपल्याबरोबर सगळा निसर्ग नवीन वर्षाचं स्वागत करायला उत्सुक असतो. असं म्हणतात की याच सुमुहूर्तावरती ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली आणि म्हणूनच गुढीला ब्रह्मध्वज असंही म्हटलं जातं. तिला इंद्रध्वज असंही नाव आहे. थोडक्यात सांगायचं तर गुढीपाडवा हा आपल्या विश्वाचा जन्मदिवस किंवा वाढदिवस असंही म्हणू शकतो. गुढीपाडवा साजरा करण्याचं आणखी एक कारण म्हणजे अयोध्यावासियांनी याच दिवशी रावणाचा वध करून परतलेल्या रामाचं स्वागत केलं. त्यासाठी त्यांनी संपूर्ण अयोध्या नगरी सजवली, गुढ्या तोरणे उभारली आणि म्हणून तेव्हापासून गुढीपाडव्याला सुरुवात झाली असंही मानलं जातं. गुलाल उधळीत नगर रंगले, भक्तगणांचे थवे नाचले, रामभक्तीचा गंध दरवळे, गुढ्या तोरणे घरोघरी, प्रभू आले ग मंदिरी, विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले ग मंदिरी. माणिकताई अर्थात माणिक वर्मा यांनी सुमधुर गायलेलं हे गीत आजही आपल्यासाठी गुढीपाडव्याची ओळख आहे. श्रीरामांनी वालीचा वध केला तोही याच दिवशी आणि त्यांनी दक्षिणेतील प्रजेला मुक्त केलं म्हणून त्यांनी गुढ्या उभारल्या असंही मानलं जातं. थोडक्यात काय, गुढीपाडवा हा विजयोत्सव आहे.
गुढीपाडव्याच्या काव्यमय शुभेच्छा देत असताना कवयित्री बहिणाबाई आपल्या ओव्यांमधून म्हणतात, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे gudhi, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे gudhi, नव्या वरसाचं देणं सोडा मनातली आढी. गेलं साल गेली अढी आता पाडवा पाडवा, गेलं साल गेली अढी आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरावरी लोभ वाढवा वाढवा. किती छान संदेश आहे. नव्या वर्षाचं स्वागत करायचं ते मनाची पाटी कोरी करून, जुने रुसवे फुगवे सगळे विसरायचे आणि नव्या प्रेमाने नव्या वर्षाला सुरुवात करायची. आणि पुढे त्या गमतीशीर पद्धतीने असंही म्हणतात, असं म्हणू नये कधी जसं उभ्याले आडवा, असं म्हणू नये कधी जसं उभ्याले आडवा, जवा उभारती gudhi कसं म्हणती पाडवा. पाडवा या शब्दावरती त्यांनी केलेली ही शाब्दिक कोटी गमतीशीर आहे खरी, ती आपल्याला हसवतेही आणि विचार करायलाही भाग पडते. कसं काय बुवा म्हणायचं पाडवा? पण पाडवा शब्दातला मूळ शब्द आहे प्रतिपदा, आणि प्रतिपदा या तिथीला आपल्या संस्कृतीमध्ये खूप मोलाचं स्थान आहे, कारण ती वृद्धी दाखवणारी तिथी आहे. ज्याप्रमाणे चंद्राचं सौंदर्य कलेकलेनी वाढण्यास प्रतिपदेपासून सुरुवात होते, त्याचप्रमाणे आपलं सौख्य समृद्धी ही वर्षभर वाढत राहावी म्हणूनच कदाचित वर्षारंभासाठी प्रतिपदेची निवड करण्यात आली असावी. पाडव्यावरून आठवलं, तुम्हालाही कधी हा प्रश्न पडलाय का की आपल्या एकाच वर्षामध्ये गुढीपाडवा सुद्धा येतो आणि दिवाळीचा पाडवा सुद्धा, आणि दोन्ही गोष्टींना आपण नववर्षारंभच म्हणतो. म्हणजे एका इंग्रजी कॅलेंडरमध्ये दोन भारतीय नववर्ष, हे कसं काय शक्य आहे? <laughs> पण याचं उत्तर अगदी सोपं आहे, कारण ही आपली दोन स्वतंत्र कॅलेंडर्स किंवा दोन स्वतंत्र वर्ष आहेत. गुढीपाडव्याला सुरू होतं ते शालिवाहन शक, जे खास करून महाराष्ट्रात आणि दक्षिणेकडे मानलं जातं, तर गुजरात आणि उत्तर भारतामध्ये प्रसिद्ध आहे ते विक्रम संवत. शालिवाहन शक सुरू केलं ते महाराष्ट्रातले महान राजे सातवाहन कुल म्हणून जे प्रसिद्ध आहे त्या सातवाहन राजांनी, आणि विक्रमादित्याने उज्जैनीमध्ये विक्रम संवताची सुरुवात केली. पूर्वीच्या काळी राजांनी एखादा मोठा पराक्रम केला, विजय गाजवला, तर त्या विजयाची आठवण म्हणून, प्रतीक म्हणून ते अशा पद्धतीने शक किंवा कॅलेंडर किंवा वर्ष म्हणूया त्याची सुरुवात करत असत. शक हे एका अर्थाने कालगणनेचं माप आहे असं म्हणूया. अगदी सोपं उदाहरण सांगायचं तर छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा राज्याभिषेक घडला तेव्हा त्या वर्षापासून त्यांनी राज्याभिषेक शकाची सुरुवात केली होती.
आता आपण आज म्हणतोय की शालिवाहन शकाचा प्रारंभ झाला, पण मग सध्या कुठलं शालिवाहन शक सुरू आहे हे कसं मोजायचं? त्याचंही गणित तसं सोपं आहे. शालिवाहन शक सुरू झालं ते इसवी सन 78 मध्ये असं मानण्यात येतं. त्यामुळे चालू वर्षातून 78 वजा केले की शालिवाहन शक कोणतं हे कळू शकतं. म्हणजे 2025 वजा 78, आत्ता सुरू आहे शालिवाहन शक 1947. फाल्गुन महिन्यात होळी आणि रंगपंचमी होऊन गेल्यानंतर आपोआपच थंडीचा तडाखा कमी होऊ लागतो आणि उन्हाच्या झळा वाढू लागतात. चैत्र महिना म्हणजे टक्क ऊन, पण हा उन्हाळा सुसह्य व्हावा याचीही सोय आपल्या संस्कृतीने केलेली आहे. आता बघा, नवीन वर्षाचा आरंभ आपण कडुनिंबाची चटणी खाऊन करतो. कडुनिंबाची कोवळी पानं, त्याच्यामध्ये जिरे, मिरे, हिंग, साखर किंवा गूळ हे सगळं घालून वाटून त्याची चटणी केली जाते. ती थोडी कडू लागते खरी. खरं तर वर्षाची सुरुवात आपण गोड खाण्याने करणार असतोच, पण त्याला जोड या कडू चटणीची सुद्धा, कारण गोड काय कुणीही आवडीने खाईल, पण काही कडू गोष्टी जर त्या आरोग्यवर्धक असतील तर त्याही आपल्या आहारात असल्या पाहिजेत. हा संस्कार करण्यासाठी जणू ही कडुनिंबाची चटणी आहे. त्याचबरोबर चैत्र म्हणजे फक्त उन्हाच्या झळा नव्हेत, हाच उन्हाळा कैरीला आंब्याचा गोडवा सुद्धा मिळवून देतो. फळांचा राजा आंबा येण्याची चाहूल लागते ती चैत्रातच. आणि त्याच वेळेस आंबा येण्याआधी कैरीचंही विशेष कोड कौतुक असतं आपल्याला. म्हणून तर चैत्रामध्ये जे हळदी कुंकू केलं जातं त्याला कैरीची वाटली डाळ आणि कैरीचं पन्ह हे हमखास असतंच. त्याचबरोबर बायका एकमेकांना फुलांचे गजरे देतात, कारण चैत्र मास हा फुलांचा सुद्धा महिना आहे. जिथे बघावं तिथे फुलं फुललेली आपल्याला दिसतात. आपली संस्कृती विज्ञाननिष्ठ आणि समृद्ध अशी संस्कृती आहे. जे लोकल आणि सीझनल आहे त्याला सहज सामावून घेण्याचा प्रयत्न ती करते, हे या सगळ्या प्रथांमधून, रीतिरिवाजातून लक्षात यावं. चैत्र म्हणजे नव्या वर्षाचा उदय, त्याचबरोबर नव्या उत्साहाची लाट सुद्धा. आणि चैत्रात असाच उत्साह घेऊन अनेक सण समारंभ साजरे केले जातात. चैत्रशुद्ध प्रतिपदेपासूनच चैत्री नवरात्राला सुद्धा सुरुवात होते. चैत्रशुद्ध नवमीपर्यंत 9 दिवस जगदंबेचं पूजन आणि अर्चना केली जाते. चैत्रशुद्ध तृतीयेला गौरीला पाळण्यात बसवतात आणि मग चैत्रातला कुठल्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा सोयीच्या दिवशी चैत्रातलं हळदी कुंकू घडतं. संपूर्ण चैत्र महिना अनेकांच्या अंगणात चैत्रांगण रेखाटलं जातं. अतिशय सुंदर अशा या रांगोळीमध्ये आपल्या संस्कृतीतली जी काही शुभ प्रतीक आहेत, मग गोपद्म असेल, स्वस्तिक असेल, शंख असेल, कृष्णाची बासरी असेल, तुळशी वृंदावन असेल, या सगळ्या शुभ प्रतीकांचा समावेश होतो. चैत्रांगणाने नटलेलं अंगण खरंच फार सुरेख दिसतं. याचबरोबर चैत्र शुद्ध नवमीला भक्तिपूर्ण वातावरणात साजरी होते ती रामनवमी. याच दिवशी प्रभू श्रीरामांचा अयोध्येमध्ये जन्म झाला.
या प्रभूंचा अवतार होणार याची चाहूल चराचर सृष्टीला लागलेली होती. म्हणून त्यांचा जन्म सोहळा पाहण्यासाठी अयोध्येमध्ये सारे देव, गंधर्व, यक्ष, किन्नर सगळे जमले होते. सृष्टीतल्या प्रत्येकाला या जन्माची उत्सुकता होती. आणि श्रीरामांचा ठीक 12 वाजता सूर्य मध्यान्ही आलेला असताना जन्म झाला. जन्म सोहळा तर छान पार पडला, सगळे आनंदले होते. एक जण मात्र रुसला होता. कोण ठाऊक आहे? आकाशातला चंद्र. कारण रामाचा जन्म दुपारी झाल्यामुळे त्याला काही तो पाहता आला नाही. मग पाळण्यात झोपलेल्या छोट्या प्रभू रामांकडे चंद्र गेला आणि म्हणाला, हे काय, मला तुमच्या जन्माचा सोहळा अनुभवता आला नाही. राम म्हणाले, ठीक आहे, नाराज होऊ नको. या जन्मामध्ये माझ्या नावाबरोबर मी तुझंही नाव धारण करेन. आणि म्हणून प्रभू रामचंद्र झाले. आणि एवढंच नाही बरं का, त्यांनी आणखीही एक वर दिला. ते म्हणाले, या माझ्या अवतारातला जन्म जरी तुला अनुभवता आला नाही तरी माझ्या पुढच्या अवतारात तू असताना मी जन्म घेईन. आणि म्हणून कृष्णाचा जन्म हा मध्यरात्री झाला. अशा अनेक कथा आपले कीर्तनकार सांगत असतात, आपल्या आज्या सांगत असतात. त्यामध्ये किती छान अर्थ दडलेला असतो. श्रीरामांवरती सगळ्यांचंच प्रेम आहे, चंद्रासकट चराचर सृष्टीचं प्रेम आहे. आणि प्रभू श्रीराम होतेही तसे. मर्यादा पुरुषोत्तम राम हे मातृपितृभक्ती असेल, मित्रप्रेम असेल, बंधुप्रेम असेल, कर्तव्यनिष्ठा असेल, शौर्य, धैर्य, एक राजा म्हणूनची कर्तव्यबुद्धी या सगळ्याच बाबतींमध्ये आदर्श होते. रामनवमी साजरी करायची ती सुंठवड्याचा आनंद घेण्यासाठी निश्चितपणे, पण त्याचबरोबर रामचरित्रातले हे गुण आपल्या अंगी कसे बाणवता येतील हे समजून घेण्यासाठी सुद्धा. त्याचबरोबर चैत्र शुद्ध पौर्णिमेला येते ती हनुमान जयंती. रामभक्त हनुमंताचा जन्म झाला तो याच दिवशी. त्यांची गणना सप्त चिरंजीवांमध्ये केली जाते. हनुमंताने केवळ युद्धामधल्याच शत्रूंवर विजय मिळवला होता असं नव्हे, तर त्यांनी आपल्या मनातल्या शत्रूंना सुद्धा जिंकलं होतं. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे जे षड रिपू असतात यांच्यावरही त्यांनी विजय प्राप्त केला होता, म्हणून त्यांना जितेंद्रिय म्हणतात. तसंच ते बुद्धिमताम वरिष्ठम होते. ते जसे बलवान होते तसेच बुद्धिमान सुद्धा होते, उत्तम वक्ताही होते. हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपणही मारुतीरायांसारखीच बलोपासना आणि बुद्धीची उपासना सुद्धा करायला हवी. अशा वेगवेगळ्या सणांनी उत्सवांनी नटलेला असा हा चैत्रमास तुम्हा सगळ्यांना शुभंकर हो हीच प्रार्थना. आजचा हा आमचा भाग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि या पुढचे भाग पाहण्यासाठी लगेच स्मृतिगंधच्या फेसबुक पेजला, यूट्यूब वाहिनीला म्हणजेच यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. त्याचबरोबर या भागाला लाईक आणि शेअर करा. आपल्या संस्कृतीचा हा संदेश घरोघरी पोहोचवण्याची ही जी मोहीम आहे त्यात तुम्हीही सामील व्हा. भेटूया पुढच्या भागात.